नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 20 जुलै 2025चा हा जो व्हिडिओ आहे, लोडिंग चालले श्री लक्ष्मण आनंदा काळे फौजी, पिंटू फौजी म्हणून फेमस आहे व्यक्ती, मुक्काम काळेवाडी, नडवळ, पोस्ट वडूज. तर आता हे जे लोडिंग चाललं आहे केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधलं जे रोप आहे, डबल बाट म्हटलं तर दोन कोईवरती बांधलेलं कलम. हे जे कलम आहे हे रोप लावलं तर झपाट्यानं वाढताना येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 225 रुपयाने केशर आंबा पोच होतोय. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. आता मी स्वतः बेळीच्या ॲग्री असल्यामुळे महाराष्ट्रात माझी 60,000 एकर लागवड आहे. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आहे. लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन. लागवड अंतर 12 बाय 6, दोन ओळीतलं 12 फूट, दोन रोपातलं 6 फूट ह्या अंतरात जर लागवड केली, पूर्व पश्चिम लागवड करायची आहे. 12 बाय 8वरती करता येते, 9 बाय 6वरती करता येते, 10 बाय 5वरती करता येते. आता हे अंतर कशासाठी आहे तर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनीची लांबी रुंदी कमी जास्त असते त्यासाठी आपल्याला हे अंतर करताना कमी जास्त केलं तरी चालतं. आता ही लागवड का करायची तर जनरल आपण आंब्याची लागवड करताना 30 बाय 30वरती केली तर त्याला 5 वर्ष लागतात उत्पादन यायला. जो इस्रायल देश आहे, कमी क्षेत्रफळ जागेत कमी क्षेत्रफळ असून तिथं मशिनरी काम करतात आणि आपला देश जिथं क्षेत्रफळ जास्त आहे इथं मनुष्य काम करतात. म्हणजे आज माणसांच्या ह्याच्यावरती अवलंबून असल्यामुळं आपला शेती हा जो विषय आहे अवघड होत चाललेला आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनी कमी जागेत जास्त रोपं लावून उत्पादन प्रत्येक वर्षी घ्यायचं आणि उत्पादनामध्ये दरवर्षी वाढ होत जाते. केशर आंबा का लावायचा तर हा आंबा बाजारामध्ये किलोच्या भावात विकला जातो. इतर आंबा जर म्हटलं तर तो तेवढा बाजारभाव मिळत नाही. आता केशर आंबा लावताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडा, 12 फुटावरती सरी सोडल्यानंतर 6-6 फुटावरती रोप लावलं आपण की रोप लावताना आता आपल्याला खड्डा जो आहे तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकायचं आहे, आपण माती टाकायची आहे. हे सर्व मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 61 आणि 22 टीन ही जी आळवणी द्यायची आहे. सरासरी आता पिंटू भोजींनी जी रोपं घेतलेली आहे 700 रोपं आहेत. याच गाडीबरोबर ही गाडी पण आपली लोडिंग होणार आहे वडूजसाठी. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. तर आता पिंटू भोजींची जी रोपं आहेत ही रोपं ज्यावेळी लोडिंग करतो आहे आपण तर त्या रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी पट्टा जो असतो रोपांचा तो अशा प्रकारे लावायचा आहे. चारचा पट्टा, लांबडी लाईन लावायची आहे, जेणेकरून दोन्ही बाजूला आपल्याला पाणी मारता येतं. सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे रोपाची वाढ होत असते. तर शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर 4-8 दिवस ठेवा आणि नंतर लागवड करा. आता रोपं लावते वेळी हे सर्व आपल्याला सर्व नियोजन दिलं जाते. त्यानंतर रोपांना पहिल्या सुरुवातीला एक महिना हे कलम हे उघडं ठेवलं पाहिजे. नंतर त्यानंतर हे कलम एक महिन्याने DAP खत देऊन मातीची भर लावायची आणि कलम मुजवायचं असतं. आता एक महिन्यानंतर आपण शेंडा कट करताना काल आपण पिंटू फौजींना दाखवले, तरी पण आज Live video आहे. शेतकरी बंधूंनी बोटाचं पेल ठेवून इथून कट मारायचं आणि इथं 3 पानं काढायचे. ही 3 पानं काढल्यानंतर आपल्याला केशर आंब्याला फुटवा यायला मदत होत्या. त्यावेळी आपण बोर्डोची फवारणी करू शकतो, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 19-19ची फवारणी करू शकतो. आता आंबा जर म्हणलं तर आंब्याला जेवढं आपण खत पाणी देईल तेवढी तिची वाढ होत असते. छाटणी 2.5 महिन्याला केली तर झाडाची फुटवाची संख्या वाढते, खोड मोठं होतं आणि रोपाची ग्रीप आपल्याला चांगली मिळते.
बाळा उठ जरा अरबाज, अरबाज लागल उठ.
तर केशर आंबा जर म्हटलं तर आपल्याला हा डबल बाट असल्यामुळं
बाबू साईडला, तुम्ही साईडला तिकडे.
कुठली
फास्ट वाढ, उत्पादन चांगलं, खात्रीशी रोपं, सशक्त रोपं, निरोगी रोपं म्हणतो आपण.
तुम्ही साईडला हो तुम्ही.
कोकणातून थेट शेतकऱ्यांच्या घरापर्यंत, बांधापर्यंत पोहोच होणारी ही रोपं आपली शासनमान्य नर्सरी असल्यामुळं योग्य लागवड, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल.
झाले तर काय दोन पोरं आहेत. शेळकेवाडीची ती मादी नाही का मादी?
आता ही जी रोपं आहेत पुढच्या वर्षी आपण 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला कल्टार हे औषध वापरायचं आहे.
मादी बाई, मादी नाही का ना बाळू
याचं प्रमाण 1 लिटर 1 मिली औषध असणार आहे.
कुठे निघालाय?
अशा प्रकारे केलं तर केशर आंबा आपल्याला लवकर घेता येतो.
या लवकर या, लवकर या, अजून 12:30 झाले.
त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी सप्टेंबरनंतर पाऊस काळ संपल्यानंतर पाणी बंद करायचं आहे, मोहर येत नाही तोवर पाणी द्यायचं नाही.
बाळू मावशी शेरा
अशा पद्धतीने केलं तर केशर आंबा बाजारामध्ये
तिच्याकडला हिच्या
तीच पाट्याची आणायची लागली.
लवकर आणता येतो.
त्याच्याकडला
आज आपली महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी लागवडी झालेली आहेत, लागवडीपासून आपण सल्ला दिलेला आहे.
त्या पिढी हिच्या आई.
त्याचबरोबर केशर आंबा आपल्याकडं 1 वर्षाचं रोप घेतलं तर 100 रुपयानं पोहोच होते. 1.5 वर्षाचं सिंगल बाट घेतलं तर 160 रुपयानं पोहोच होते.
12 झाला, 312.
त्याचबरोबर डबल बाटा 180 रुपयाला 5 किलोच्या बॅगमधलं 2-2.5 फुटाचं रोप येते. आणि हे जे रोप आहे बघू शकतो आपण 3.5-4 फुटाचं रोप, हे जे रोप आपल्याला 225 रुपयानं घरपोच येते. आजचा हा Live video आहे 20 जुलै 2025चा पिंटू फौजींचा. आज फौजी म्हटलं तर आपले 6000 शेतकरी बंधू आहेत फौजी, जे आईवडील वयस्कर असल्यामुळं फळबाग लागवड जास्त प्रमाणात केलेली आहे. तर अशी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच सिलेक्शन करून रोपं येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. मी स्वतः बेईश आहे, त्यामुळं ह्या ज्या सर्व बागा होतात त्या डेव्हलप होतात आणि आपल्याला खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अशी ही रोपं पाहण्यासाठी आपण बघू शकतो Live व्हिडिओमध्ये जे रोप खराब वाटतं ते बाजूला काढलं जातं. इतर नर्सरीवाल्यासारखं आपलं काम नाही, आता हे आपण रिबॅगिंग करत असतो. असा हा केशर आंब्याचा टोटल 3500 रोपाचा प्लॉट आहे, बघू शकतोय. ही रोपं आपल्याला 225 रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे आहेत आणि लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतो. आता जी रोपं आम्ही रिजेक्ट खराब म्हणतो ती रोपं आम्ही रिबॅगिंग करतोय.
3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे अशी आपल्याला तयार झाडं, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे. पेरूमध्ये आपल्याकडे लखनौ, तायवान पिंक, VNR, Allahabad सफेदा अशी सर्व रोपं मिळतात. सफरचंदमध्ये हरमन, त्याचबरोबर अण्णा जातीचं हे आपल्याकडे सफरचंद मिळतं. चिंचमध्ये PKM Thai चिंच, जी लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षात उत्पादन देणारी, 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे अगदी तयार झाडं, चिंच आलेली रोपं मिळतात. जांभळमध्ये कोकण भाडोली, थाई सफेद जांभळ असेल, रोपं मिळतात. सीताफळमध्ये गोल्डन असेल, बाळानगर असेल, अंजीरमध्ये पुन्हा अंजीर रोप मिळेल. त्याचबरोबर इतर रोपं जर म्हटलं तर चिक्कू कालीपत्ती, कोकम, त्याचबरोबर आवळा, NH 7, Narendra 4, Narendra 7 अशी सर्व रोपं मिळतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आणि कोकणातील सर्वात मोठी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल अशी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी खात्रीशीर रोपं देणारी नर्सरी आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर बुटकी लोटन, ज्या माझ्या महाराष्ट्रात 500 बागा नारळ चालू झालेले आहेत, यासाठी साधे सरळ सोप्या भाषेत शेतकरी बंधूंना जे समजणारी भाषा आहे अशा भाषेत व्हिडिओ माझे असणार आहेत, असतात. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला असे नवनवीन व्हिडिओ पाहत बनवता येतील आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक लागवडीपासून जे मार्गदर्शन दिलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व सल्ला नियोजन मिळेल. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काढ माझा फोटो.
पट पट पाटीकडे हातरा.
ए, घ्या लवकर, चला.
गाडी बापा दुपारनंतरच भरायची.
बरोबर, फोन लागतो. काय असेल पुढे.